झोळंबे गावातील श्री देवी माऊली पंचायतन देवस्थानचा वार्षिक नऊ दिवसांचा शिगमोत्सवाची विविध धार्मिक कार्यक्रम, पारंपरिक खेळ आणि कळसातील नावनाने सोमवारी रात्री उशिरा सांगता झाली. झोळंबे गावचा हा आगळा वेगळा शिमगोत्सव पाहण्यासाठी हजारो नागरिक उपस्थित होते. रविवारी रात्री ते सोमवारी पहाटे चार वाजेपर्यंत झोळंबे गावात रोमाट कार्यक्रम पार पडला. यात मोठ्या संख्येने ग्रामस्थ, युवक सहभागी झाले होते. सोमवारी मुख्य कार्यक्रम हा नावनाचा. यामुळे रणमाला, चोर, ब्राह्मण भोजन, चव्हाटा होळीच्या ठिकाणी नारळ धुळवड, तळीत आंघोळ करण्यासाठी लाल भाजी घेऊन एकमेकांना देऊन आपापसातील मतभेद दूर होवो असे आलिंगन देऊन ते प्रथेप्रमाणे घरी गेले. यानंतर सायंकाळी माऊली मंदिरात नावनाचा कार्यक्रम सुरू झाला. यावेळी देवाचे बारा अंधार अवसारी पुरुष यांना विविध पोशाखात सजवले गेले. तर देवाचा कळस घेतो त्या व्यक्तीकडून देवी माऊलीची पूजा अर्चा करून कळसातील नावन इतर देवतांच्या मूर्ती यांना घालून नंतर पुन्हा कळस देवीच्या चरणी ठेवून नंतर बारा अंधार यांना मंदिरात बोलावून त्यांच्या गळ्यात फुलांचे हार घालून बारा अंधार इतर मानकरी यांच्या उपस्थितीत देवाचा आवळा कळस हा अवसारी पुरुष यांच्या डोक्यावर चढून मग देवीचा जप करत हे बारा अंधार चव्हाट्यावर दाखल झाले. या ठिकाणी नावनाचा कार्यक्रम सुरू झाला. यापूर्वी या ठिकाणी घोडेमोडणी सुरू होती. झोळवे गावातील हा नावनाचा कार्यक्रम पाहण्यासाठी विविध गावातून तसेच सिंधुदुर्ग, गोवा राज्यातील भाविक दाखल झाले होते. झोळंबे गावातील मुख्य रस्ते हजारो भाविकांच्या गर्दीने फुलून गेले होते. देवाचा नावनाचा कळस हा प्रत्येक मानकरी तसेच घरोघरी फिरवून नावन दिले जाते. गावात जवळपास दोनशेच्या आसपास घरे आहेत. येथे जाऊन नावनाचा कार्यक्रम रात्री उशिरापर्यंत सुरू होता. शेकडो वर्षांची परंपरा लाभलेला झोळंबे गावातील शिमगोत्सव पाहण्यासाठी सगळे सोयरी, नातेवाईक, पाहुणे मंडळी दाखल झाली होती. संपूर्ण रस्त्यावर, चव्हाट्यावर विद्युत रोषणाई करण्यात आली होती. विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनीही या शिमगोत्सवाला हजेरी लावली होती.
चला, कोण राहुल या इकडे. तुम्ही घेतल्या.